I News.
Deola तालुक्यात गेल्या 2-3 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची पाहणी आज दिनांक 27 रोजी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी चिखल तुडवत शेतकऱ्यांच्या बांधाबांधावर जाऊन केली. या पाहणी दौऱ्यात आमदार डॉक्टर आहेर यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. तालुक्यातील पश्चिम भागातील खर्डे, कणकापूर, कांचने, शेरी, भौर, विठेवाडी, माळवाडी आदी भागात अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची आमदार डॉक्टर आहेर यांनी सोमवारी अधिकाऱ्यांसमवेत सुरुवातीला अतिदुर्गम अशा कांचने गावात कांद्याचे रोप तसेच मका, शेतात साचलेले पाणी, विहीर तसेच रस्ता, पूल आदी नुकसान झालेल्या ठिकाणी चिखल तुडवत बांधावर जाऊन पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश दिले. या पाहणी दौऱ्यात अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाने, तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, तालुका कृषी अधिकारी SM Pakhare, कृषी सहाय्यक मायावती निकम, मंडळ अधिकारी KT Thackeray, तलाठी मनोज खंबाईत, राकेश बच्चाव, ग्रामविकास अधिकारी सरिता मिस्त्री, अरुण पाटील, सरपंच बारकू वाघ, जगदीश शिंदे, प्रमोद पाटील, किशोर आहेर, राकेश हेंबाडे, नामदेव हेंबाडे, महेंद्र आघाव, शरद हेंबाडे, लखन हेंबाडे, दादाजी गोसावी, पोलीस पाटील दिगंबर सोनवणे, अजय भवरे, मोहन हेंबाडे, रामदास हेंबाडे, आबा पवार, पंकज गांगुर्डे, आबा शिंदे, बापू शिंदे, सुनील जाधव, संदीप पवार, जितू पवार, सचिन गांगुर्डे, शशिकांत ठाकरे, आबा कुवर, केशव देवरे आदींसह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आय न्यूजसाठी सोमनाथ जगताप, देवळा.
I News.